मित्रांनो नमस्कार. <clears throat> मी ज्ञानेश वाकुडकर. राष्ट्र महाराष्ट्रामध्ये आज आपण चर्चा करत आहोत की प्रकाश आंबेडकरांना नेमकं काय झालं. खरं म्हणजे प्रकाश आंबेडकर हे आंबेडकरी समुदायामधले म्हणा, राजकारणामधले म्हणा की एक मोठे नेते आहेत, याबद्दल वाद नाही. पण दिवसेंदिवस त्यांची लोकप्रियता म्हणा, त्यांची विश्वासार्हता म्हणा, ती घटत चाललेली आहे. हे या निवडणुकीमध्ये सुद्धा दिसलं. लोकसभेमध्ये किती मतं होती, त्यानंतर विधानसभेमध्ये किती आली, पुन्हा या लोकसभेमध्ये अगदी तीन साडेतीन टक्क्यापर्यंत त्यांना मतं मिळाली मिळालेली आहेत. आता बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू म्हणून, बाबासाहेब आंबेडकरांचे वारसदार म्हणून, कौटुंबिक वारसदार म्हणून त्यांच्याकडे लोक आदरानं पाहतात, याबद्दल वाद नाही. ते कधीकधी भूमिकासुद्धा बऱ्यापैकी घेतात, पण नेहमीच गोंधळ असतो त्यांच्या भूमिकेमध्ये, याच्याबद्दल वाद नाही. त्यांच्या अनेक भूमिका पाहिल्या तर ते कधी त्यांना नेमकं काय म्हणायचं आहे, त्यांना काय करायचं आहे, त्यांना कोणत्या दिशेनं जायचं आहे, त्यांचं राजकारणाचं आकलन खरंच किती आहे, याच्याबद्दलच संभ्रम निर्माण होतो. जसं ते अलीकडचीच गोष्ट झाली तर आ आज आता त्यांचं स्टेटमेंट आहे की शिंदेंची मतं म्हणजे शिवसेनेची ओरिजिनल मतं ही शिंदेंच्या सोबत आहेत आणि फक्त आरक्षणवादी आणि मुस्लिम लोकांची मतं फक्त उद्धव ठाकरेंना मिळाली. तर ठीक आहे, हे त्यांचं मत आहे, त्याबद्दल आपल्याला काही बोलायचं नाही. मुख्य मुद्दा असा आहे की त्यांनी अलीकडे अलीकडे जी स्टेटमेंट्स केली ती फार भयंकर आहे. एक तर ते म्हणाले की तुम्हाला गाड्या फोडायच्या, शरद पवार यांची गाडी फोडा, उद्धव ठाकरे यांची गाडी फोडा, फडणवीस यांची गाडी फोडा, अजित पवार यांची गाडी फोडा, एकनाथ शिंदे यांच्या गाड्या, या लोकांच्या गाड्या फोडा. म्हणजे काही संदर्भ असा होता की काही लोकांच्या गाड्या फोडल्या गेल्या. आता त्यांचं म्हणणं की या छोट्या लोकांच्या गाड्या कशाला फोडता फोडता या मोठ्या लोकांच्या गाड्या फोडा. म्हणजे याला काय अर्थ आहे? म्हणजे छोट्या लोकांच्या फोडा किंवा मोठ्या लोकांच्या गाड्या फोडा, हे बाबासाहेब आंबेडकरांना पटलं असतं का? हे लोकशाहीमध्ये हे बसते का? तुम्ही अराजकाच्या दिशेनं देशाला नेत आहात का? महाराष्ट्राला नेत आहात का? आंबेडकरी समुदायाला तुम्ही अराजकाच्या दिशेनं नेत आहात का? ओबीसी समुदायाला समुदायाला अराजकाच्या दिशेनं नेत आहात का? काय तुम्हाला? आणि एकीकडे असं बाबा महाराष्ट्राचा मणिपूर होऊ नये अशा प्रकारचंही म्हणता शरद पवारांनी तो करू नये. अरे तुमच्या मनातच आहे का ते? हे काही कळत नाही. एक स्टेटमेंट त्यांनी असं केलं. दुस दुसरं स्टेटमेंट त्यांचं बाळासाहेब आंबेडकरांचं असं आहे की इकडे ओबीसीची गोष्ट करतात ते. आता या रॅली त्यांची सुरू आहे महाराष्ट्रभर, कशासाठी? तर म्हणे ओबीसीचं आरक्षण सुरक्षित राहिलं पाहिजे. एकीकडे ओबीसीचं आरक्षण सुरक्षित राहावं अशी चिंता व्यक्त करता तुम्ही, आणि दुसरीकडे कुणब्यांना मतदान करू नका असंही म्हणता. म्हणजे त्यांचं ते स्टेटमेंट असं आहे की कुणबी आणि मराठे यांना मतदान करू नका. आता बाळासाहेब आंबेडकरांना हे माहीत नाही का की मराठे जरी कुणब्यांच्या कक्षेमध्ये येत नाही, म्हणजे त्या गटामध्ये येत नाहीत, त्यामुळे ते आरक्षणाच्या बाहेर आहेत, त्यांची मागणी सुरू आहे. पण कुणबी समाज हा पूर्णतः ओबीसीमध्ये येतो ना. ओबीसीमधला महत्त्वाचा घटकच कुणबी समाज आहे. तेली, कुणबी, माळी हे तीन प्रमुख घटक आहेत, त्यातला कुणबी हा एक महत्त्वाचा घटक आहे. आणि त्या कुणब्यांना मतदान करू नका असंही म्हणतात तुम्ही, कुणब्यांचं आरक्षण सुरक्षित राहावं असं, म्हणजे ओबीसींचं आरक्षण सुरक्षित राहावं त्याचा त्यासाठी मी लढतो आहे असंही म्हणता, आणि कुणब्यांना मतदान करू नका असंही म्हणता. याचा अर्थ नेमका कसा लावायचा? तुम्हाला अराजक वाढवायचा आहे का महाराष्ट्रामध्ये? तुम्हाला काय करायचं आहे? तुम्हाला झगडे लावायचे आहेत का कुणबी आणि मराठ्यामध्ये, इतरांच्या इतर जातीमध्ये? हे सगळं मला कळत नाही. आणि त्याच्यामुळे याचा परिणाम असा, त्याच्या प्रतिक्रिया फार त्यांच्याबद्दल वाईट येत आहेत. बाळासाहेब आंबेडकरांच्याबद्दल बाबासाहेबांचे वारसदार म्हणून म्हणजे कौटुंबिक, बाकी विचारानं ते वारसदार कोण आहेत हे लोकांना माहिती आहे. ते कुणाच्या बाजूनं काम करतात, कुणाच्या बाजूनं करत नाही हा त्यांचा प्रश्न आहे. पण त्यांच्याबद्दलचे अनेक संभ्रम निर्माण झालेले आहेत राजकारणामध्ये, याबद्दल वादच नाही. पण बाळासाहेब आंबेडकरांची नेहमी भूमिका ही अशीच असते, गोंधळाची असते, गोंधळात टाकणारी असते. त्यांना स्वतःला समजते की नाही त्या आपण काय बोलतो आहोत, काय करत आहोत याबद्दल. अशा अनेक गोष्टी आहेत, अनेक उदाहरणं देता येतील. जसं अगदी या आता जी लोकसभा झाली त्यापूर्वीच्या लोकसभेच्या वेळेस काँग्रेसच्या सोबत अलायन्स करण्यासाठी यांनी कोणती अट घातली होती, तर म्हणे संघाला घटनेच्या कक्षेमध्ये आणा. आता संघाला घटनेच्या कक्षेमध्ये आणायचं म्हणजे नेमकं काय करायचं? काँग्रेसवाल्यांनी विचारलं, बा सांगा नेमकं काय करायचं, तुम्ही ड्राफ्ट बनवून द्या. ड्राफ्ट ड्राफ्टही संपला ना, त्यानंतर त्यांनी त्या तो विषयही काढला नाही. पण त्यांना तात्पर्य काय होतं, त्यांना बी काँग्रेससोबत अलायन्स करायचं नव्हतं हे स्पष्ट दिसते, कारण ते अटी तशा घालतात. अशोक चव्हाण नेते होते, त्यांना तिकीट देणार नाही, किंवा सुशील कुमार शिंदे त्यांना तिकीट देणार नाही. अरे तुम्ही कोण तिकीट देणारे होते? तुम्ही अलायन्स करायला त्यांच्याकडे जाता, तुमची छोटी पार्टी आहे, तुम्हाला वाटते की तुमच्या भरोश्यावर महाराष्ट्र आहे, हा तुमचा भ्रम आहे ना. तुमचा एक खासदार नाही. आणि आताही या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आता जी झाली त्या निवडणुकीमध्ये यांच्या मागण्या कोणत्या, अटी कोणत्या, तर सव्वीस जागा आम्हाला द्या, सव्वीस जागा. दुसरीकडे मध्येच एक प्रस्ताव ठेवला की आपण चार काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि त्यांचं वंचित बहुजन आघाडी मिळून चार चार म्हणजे चार हिस्से करू, अठ्ठेचाळीस पैकी बारा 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 जागा अशा वाटून घेऊ. अरे कमाल आहे, तुमची एक जागा नाही, तुम्ही बारा बारा जागा वाटून. बरं त्यांनी तुम्हाला बोलावलं होतं का? बरं हे त्यांच्याकडे गेले, तीन वेळा चार वेळा पत्र पाठवली, त्याच्यानंतर त्यांनी तुम्हाला चला बुवा एंटरटेनमेंट करायचं म्हणून केलं, तर त्याच्यामध्ये तुम्ही काय त्यांना सांगता तुम्ही एवढ्या ओबीसींना द्या, तेवढ्या मुस्लिमांना द्या, तुमच्या पक्षात करा ना तुम्ही, तुमचं माळरान आहे, तुम्हाला कुठे कुणी तंबू ठोकू शकतो, त्याला काय. पण ज्यांचं ऑलरेडी तिथे एखादा मॉल असेल, तिथे त्यांना म्हणा याचं दुकान काढून टाका, त्याचं दुकान काढून टाका, त्याला अशी जागा, त्या याला अशी जागा. हे काय प्रकार आहे? हा बालिशपणाचा कळस आहे हा. आणि बाळासाहेब आंबेडकर अशाच प्रकारच्या नेहमी मागण्या करत असतात, अशाच प्रकारच्या स्टेटमेंट्स करत असतात, जेणेकरून आघाडी होऊ नये किंवा युती होऊ नये असंच त्यांचं हे स्पष्ट दिसते. लोक बोलत नाही हा भाग वेगळा आहे. आता त्यांनी जसं म्हटलं की या शरद पवारांची गाडी मा तोडा, फडणवीसची गाडी तोडा, अजित पवारची गाडी तोडा, एकनाथ शिंदेची गाडी तोडा, उद्धव ठाकरेची गाडी तोडा, काय अर्थ आहे याला? त्याचप्रमाणे आता ते पुन्हा काय म्हणाले की बुवा माझ्याकडे आरक्षणाचा फा फॉर्म्युला आहे, म्हणजे मराठा आरक्षण, मराठ्यांना कसं आरक्षण द्यायचं असा फॉर्म्युला आहे, पण मी तो सांगणार नाही, आधी मला सत्ता द्या. अरे तुम्ही समाजसेवक आहात की ब्लॅकमेलर आहात तुम्ही? बाबासाहेबांचे वारसदार म्हणून असा कोणी जर खरोखर तुमच्याकडे फॉर्म्युला असता तर तुम्ही तो सांगितला असता, तुम्ही तर तसेही मोठे होऊन जाता ना तुम्ही. पण तुम्ही ब्लॅकमेलिंग करता सरळ सरळ सांगण्यासाठी. म्हणजे हे राज ठाकरेच्या पद्धतीचंच झालं की माझ्याकडे ब्ल्यू प्रिंट आहे महाराष्ट्राच्या विकासाची वगैरे, प्रत्यक्षात काहीच नाही, फुस्स. तसं यांच्याकडे कुठलाही फॉर्म्युला असण्याची शक्यता नाही नाही आणि असेल तर तो त्यांनी सांगावा ना, त्याला अडवलं कोणी तुम्हाला? पण तुम्ही त्याच्यासाठी काय सुरू आहे की कुणब्यांना मतं देऊ नका, मराठ्यांना मतं देऊ नका, कुणबी ओबीसीमध्ये आहे तुम्हाला माहिती आहे, तरी मग कुणब्यांना तुम्ही कसं काय, ते पहिलेपासून कुणब्यांच्या विरोधात आहेत हे मात्र स्पष्ट आहे, वादच नाही, कारण त्यांनी कधी कुणब्याच्या बाब बाबतीमध्ये भूमिका मांडलेली नाही. दुसरी गोष्ट कशी आहे की आता आधीच या निवडणुकीच्या आधी त्यांनी जरांगेंना डोक्यावर घेतलं होतं. जरांगेंच्या मध्ये फुग्यामध्ये हवा भरण्याचं काम यांनीच केलं ना, तिथे भेटायला काय गेले, मग युती करायची काय म्हणाले, मग तिकडून ओवैसींनी मारी मारे उडी मारली की मग जरांगे येत असतील तर आपण आम्ही युती करायला तयार आहोत. प्रकाश आंबेडकर इकडे म्हणायचे, मग जरांगेंना आम्ही ठिकाणी काँग्रेसनं तिकीट द्यावं, मग त्या पुण्यामधून कोणाला तरी काळे यांना तिकीट द्यावं. अरे कोण काय ते असतील त्यांच्या क्षेत्रात मोठे, तो मुद्दा नाही, पण तुम्ही यानं त्याला तिकीट द्यावं, त्यानं त्याला तिकीट द्यावं, तुम्ही सांगणारे कोण होता आणि हे कोणतं राजकारण आहे? त्याच्यामुळे डोक्याला ताप, प्रकाश आंबेडकर म्हणजे डोक्याला ताप, अशा प्रकारची भावना सगळ्या राजकीय पक्षांची आहे, हे स्पष्ट आहे, मी तुम्हाला सांगतो. त्यांना विचारून पहा खाजगीमध्ये काय बोलतात ते, ते डोक्याला ताप आहे, त्यांना ते करायचंच नसते. आणि त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये किंवा निव्वळ कन्फ्युजन क्रिएट करण्यापेक्षा आणि या सगळ्या उपद्व्यापामुळे आंबेडकरी राजकारण खतम करण्याचं काम बाळासाहेब आंबेडकर करतायत की काय, अशा प्रकारची परिस्थिती किंवा लोकांच्या मनामध्ये शंका आता यायला लागलेली आहे. तसंही महाराष्ट्रामधून आंबेडकरी राजकारण संपल्यासारखंच आहे. त्यांची मतं आहेत मोठी, हा भाग वेगळा आहे, पण ती वेगवेगळ्या पक्षामध्ये आहे ना, काही शिवसेनेकडे आहे, काही काँग्रेसकडे आहे, काही बीजेपीकडे आहे. स्वतंत्र स्वतंत्र आंबेडकरी पक्षाला कुठल्याही काहीही आता महाराष्ट्रामध्ये स्थान उरलेलं नाही. वंचित बहुजन आघाडी एक होती तर ते इकडून तिकडून काहीतरी बाकीच्यांची मतं यायची, काही आंबेडकरी समाजाची मतं यायची, हे खरं आहे. ते ते महाराष्ट्रातले एक मोठे नेते होतेच, होते, याबद्दल वाद नाही, पण आता त्यांचं काही त्या दृष्टीनं काही राहिलेलं नाही आहे. तिकडे मायावतींनी जसं यू पीमध्ये एक मोठा इतिहास निर्माण केला आणि आता संपवलं, संपलंच ते तिकडचं आंबेडकरी राजकारण संपवलं त्यांनी. आता तिथे नवा उदय झालेला आहे, आपले चंद्रशेखर जे आहेत तर त्यांचा चंद्रशेखर आझाद यांचा, ते खासदार म्हणून निवडून आले, नवनेतृत्व म्हणून ते आता पुढे आलेले आहेत. तसं बाळासाहेब आंबेडकर असो, आठवले असो, यांचं राजकारण तसं संपलेलं आहे. आठवले तर काय दुसऱ्याच्या सर्कसमध्ये जाऊन बसलेले आहेत आणि विदूषकी चाळे करत असतात. त्यांना त्याच्यातच त्यांना सत्ता मिळाली आणि त्याच्यातून जे काही मिळत असेल प्रसाद वगैरे, गोपालकाला बस त्यातच ते खुश आहेत, त्यांना बाकी काही नाही. विदूषकी चाळे आणि ते आपल्या हास्यास्पद काहीतरी आपल्या ओळी त्या लिहित असतात. पण प्रकाश आंबेडकरांच्या बाबतीमध्ये तशी परिस्थिती नाही. पण हे जर असं झालं, या निवडणुकीनंतर प्रकाश आंबेडकरांची अवस्था तशीच होते का? ते चारोळ्या करणार नाही, पण नुसतेच काहीतरी डायलॉगबाजी. आणि त्यामुळे जसं मागे उद्धव ठाकरेंच्या सोबत स्वतःच गेले, उद्धव ठाकरे जेव्हा अडचणीमध्ये होते म्हणजे पक्ष फुटल्यानंतर हे स्वतःच गेले, त्यांच्यासोबत युती करू म्हणाले आणि म्हणे त्यांना काय म्हणाले, काँग्रेसला सोडा, राष्ट्रवादीला सोडा आणि आपण दोघं मिळूनच लढू आणि फिफ्टी फिफ्टी जागा वाटून घेऊ. आता का म्हणजे बी जे पी म्हणजे आता किती हास्यास्पद गोष्ट आहे. म्हणजे आपल्याच मतानं आपल्यालाच फार मोठा नेता समजायचा की बाबा जसं काही म्हणजे तुमचा एक खासदार नाही आहे, तुमचा एक आमदार नाही आहे, आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही अशा उटपटांग गोष्टी कसे काय करता? का उटपटांग गोष्टी करतात मला हे काही कळत नाही. आणि त्याच्यामुळे प्रकाश आंबेडकर हे जे काही अशा कोलांटउड्या मारत असतात त्या आता मला असं वाटते आता तरी संपल्या पाहिजे, त्यांनी थांबवावं. मराठा आणि कुणब्यांमध्ये भांडणं लावू नयेत किंवा मराठा कुणबी आणि तेली माळी ओबीसीमधले जे आहेत ना, तेली माळी ध धनगर वगैरे या लोकांच्यामध्ये उगीचच भांडणं लावू नये. कुणब्यांना मतं द्या देऊ नका, मराठ्यांना मतं देऊ नका, अशा प्रकारचं स्टेटमेंट, जातीयवादी स्टेटमेंट करणं हे बाळासाहेब आंबेडकरांना शोभत नाही. त्यांच्याकडून अपेक्षा होत्या पण त्यांनी पार धुळीस मिळवल्या. ते कुणाच्या इशाऱ्यावर काम करतात की काय, अशा प्रकारेच कुठून तरी आलेल्या आलेले पत्र वाचण्याचं काम करतायत की काय, अशा प्रकारची शंका लोकांच्या मनामध्ये जी आहे ती आता घट्ट जरा होत आहे, खात्रीमध्ये बदलत आहे. आणि त्यामुळे मला वाटते प्रकाश आंबेडकर हे यांच्या माध्यमातून आंबेडकरी राजकारण संपवण्याच्या मार्गावरती आहे, त्याच दृष्टीनं काम करत आहेत. हे अत्यंत दुर्दैवी आहे अशी लोकांची भावना आहे. मला असं वाटते ती भावना चुकीची ठरवण्यासाठी तरी प्रकाश आंबेडकरांनी निदान व्यवस्थित काम करावं अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.